श्रमजीवी संघटनेच्या वतीने देण्यात येणाऱ्या स्वातंत्र्यदूत या पुरस्कारासाठी यावेळी सामाजिक कार्यकर्ते व संत रोहिदास चर्मकार आयोगाचे सदस्य कॅप्टन विनीत मुकणे यांची निवड करण्यात आली आहे. संघटनेने राज्यात सामाजिक आणि अन्य क्षेत्रात काम करणाऱ्या विविध व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्याचे ठरवले. राज्यघटनेने दिलेले मूलभूत अधिकार सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मुकणे यांनी केलेले काम लक्षात घेऊन त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. मुंबई उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ विधिज्ञ नितीन प्रधान, ज्येष्ठ सनदी अधिकारी गौतम चटर्जी, ज्येष्ठ पत्रकार रामाकृष्णन यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. उसगाव येथील साने गुरुजी प्रशिक्षण संकुलात एक तारखेला सकाळी दहा वाजता या पुरस्काराचे वितरण होणार असल्याची माहिती श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांनी दिली. श्रमिक कष्टकऱ्यांसाठी केलेल्या कामाची दखल श्रमजीवी संघटनेचा स्वातंत्र्यदूत हा पुरस्कार विवेक पंडित यांच्या उपस्थितीत मिळणार असून हा पुरस्कार एक जाणीव आहे की गरीब, कष्टकरी, आदिवासी, शोषित आणि पीडित समाजासाठी केलेल्या कामाची दखल म्हणून हा पुरस्कार देण्यात आला आहे. याबाबत मुकणे म्हणाले की भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले, स्वातंत्र्य मिळवून दिले. अब्राहम लिंकन यांनी अमेरिकेच्या स्वातंत्र्यासाठी जसे प्रयत्न केले तसे प्रयत्न भारतातही झाले. श्रमजीवी ही संघटना राज्य पातळीवर वेगवेगळे उपक्रम राबवत असते. विशेषतः कामगार, आदिवासींसाठी ही संघटना मोठे काम करते. त्यांचेच काम पुढे नेण्यासाठी मला हा स्वातंत्र्यदूत पुरस्कार देण्यात आला असून या पुरस्काराने आणखी काम करण्याची ऊर्जा मिळाली आहे, अशी भावना कॅप्टन विनीत मुकणे यांनी व्यक्त केली.